Parel workshop आणि आप- जे चिंचपोकळीचा चिंतामणीला जे गेट लावलं होतं ना, पोकळीचा चिंतामणी बाहेर निघाला होता. आता ती बनवली ना, एक नंबर मूर्ती बनवली आहे, एकदम युनिक मूर्ती बनवलेली आहे. मग समोर पण आहे ना कोणत्या इथे मंडळाची मूर्ती आहे ही, ही बघा बंद जातात. आणि समोरच बघणार ना ते बघा तिथे आहे ना त्या नगरीत उभारण्याचं काम चालू होतंच आणि पण प्रभू श्रीराम आहे ना त्या मंडपामध्ये विराजमान झालेला आहे. बघा मुंबईच्या राजाच्या इथे आपण आलेलो आहे आणि समोर आहे आणि समोर बसतो मुंबईचा राजा. चला आता आपण लालबागच्या राजाच्या इथे आलेलो आहे आणि आपल्या समोरच आहे लालबागच्या राजाचा मेन गेट, इथे प्रवेश इथे जिथे लालबागच्या राजाची लाईन लागते ना गोल गोल, आणि किती काम झालंय बघा. मित्रांनो आता आपण पोहोचलो आहे चिंचपोकळीचा चिंतामणीच्या इथे. चिंचपोकळीचा चिंतामणी आतमध्ये त्याला झाकून ठेवलेला आहे जेव्हा आता. मित्रांनो आता आपण आलो आहे गणसंकुल इथे आणि ही दोन आगमन आहेत. हा बघा हा एक आकार आहे पण मूर्ती तर रेडी आहे दिसते. मित्रांनो आता आपण आलो ना गजमुख आर्ट, जिथे जेव्हा इथे येतो ना तर आपल्याला एक ना एक गणपती इथे आपल्याला आगमन होताना दिसतोच आहे. जय शिवराय मित्रांनो आणि जय श्री गणेश. मी Sudhir तुमचं स्वागत करत आहे आपल्या Marathi YouTube channel Sudhir with Jyoti व्लॉग्समध्ये. तर मित्रांनो आता गणेश उत्सवाला ना फक्त पाच ते सहा दिवस फक्त बाकी आहेत आणि सगळे तयारीला आता म्हणजे झाली अशीच अशीच वाटते, कारण का आता जास्त दिवस राहिलेले नाही. आणि आज आपण परत चाललो आहे सगळी अपडेट घ्यायला Parel Workshop, Ganasankul, Lalbaugcha Raja, मुंबईचा राजा आणि उदय खातू आर्ट्स, राजन झाड आर्ट्स आणि सतीश दादा यांच्याकडे जेवढी आपल्याला आता ही अपडेट मिळणार आहे ना तेवढी आपण सगळी आता घेणार आहे. आणि आता आपण पोहोचलो आहे परेल वर्कशॉपला. मी परेल वर्कशॉपच्या इथेच उभा आहे आणि माझ्या मागे पण एक ट्रॉली उभी आहे, ती कोणती ती मी तुम्हाला दाखवतो. आणि आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि तुम्हाला एक कमेंट करायची आहे, गणपती बाप्पा मोरया. चला आता आपण परेल वर्कशॉपच्या इथे पोहोचलो आहे. बॅक गेट आहे हा इथे. आणि हे बघा इथे मी तुम्हाला बोललो ना आता इथे इथे ट्रॉली उभी आहे आणि कोणती आहे ना ती आपण बघूया. आता इकडे आलेली आहे, ह्याचं नाव तर नाही दिसत आहे इथे, पण एक कोणती तरी ट्रॉली आहे इथे. ठीक आहे, आता आपण आतमध्ये जा. चला आता मित्रांनो आपण आता आलो आहे परेल वर्कशॉपला आणि हा इथे आहे Parel Workshop. आणि आपण बघणार ना इथे, हे बघा इथे आहे ना जे चिंचपोकळीचा चिंतामणीला जे गेट लावलं होतं ना हे बघा ते अजून इकडे आहे आणि इकडं चिंचपोकळीचा चिंतामणी बाहेर निघाला होता. आता आपण आतमध्ये जाऊन बघूया. तिकडे खूप साऱ्या मूर्त्या आपल्याला या आगमनाला बाहेर निघालेल्या दिसत होत्या आणि आता पण खूप साऱ्या इथे मूर्त्या बनतात आहे ते या. हे बघा आता आपण इकडे बघितलं इकाणा चिंचपोकळीचा चिंतामणी इकाणा बाहेर निघाला आणि समोरच एक मूर्ती आता इथे बनते ही बघा.
आणि इथे ना धारावीचा महासम्राटची ट्रॉली आहे इथे. हे बघा, इथे आता बनणार आहे धारावीचा महासम्राट आणि इथे अशी उभी मूर्ती पण. चला, आता आपण Parel वर्कशॉपच्या आतमध्ये आणि इथे स्वामी समर्थांची मस्त मूर्ती इथे बनणार आहे. आणि आता इथे बघणार ना अरुणदादाचं इथे आहे आपण आणि पूर्ण इथे वर्कशॉप आता खाली झालेला दिसतो. आता जे काय आहे ते आता या शनिवार रविवारी मूर्त्या इकडनं निघल्या जातील हे बघा. आणि इथे समोर पण आहे ना कोणत्या इथे मंडळाची मूर्ती आहे ही, ही बघा बनते आता, ती या आगमनाला बाहेर निघणार आहे. आता आहे ना आपल्या समोरच आहे अरुण दादा, आता फुरसतमध्ये आहे दादा. आणि दादाला मी फक्त एकच सांगणार आहे, परळच्या राजाची जी मूर्ती बनवली ना एक नंबर मूर्ती बनवली आहे, एकदम युनिक मूर्ती बनवलेली आहे, मस्त एकदम. अं, मग दादा क-, क-, म्हणजे काय सांगू शकतो त्या मूर्तीबद्दल, असं काय की म्हणजे कशी कल्पना ही आहे?
कल्पना काही नाही रे, असंच एक स्वप्न होतं हवेमध्ये मूर्ती बनवायचं.
ओ
तर पण ते लहान होतं स्वप्न, पण तो मोठं बनवलं.
ओ नाही नाही, खरंच खूप सुंदर अशी मूर्ती दादानी बनवलेली आहे आणि मस्तच वाटते. तर आता अजून अशी काय आम्हाला अजून बघायला मिळेल काय आता पुढच्या आगमनाला?
हा युनिक मूर्ती तर गेला होता, बऱ्याच मूर्ती गेला थोड्याफार.
हा, खूप साऱ्या खूप मस्त मस्त मूर्त्या आहे ना दादानी Parel वर्कशॉपमधून दिलेल्या आहेत आणि दादाला मी thank you बोलू शकतो की अशाच मूर्त्या आम्हाला तू देत राहा.
नक्की नक्की.
चला, गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
चला, आता आपण Parel वर्कशॉपच्या इथे आणि Parel वर्कशॉपच्या इथे आपल्याला एक सबस्क्रायबर मिळाला आहे. नाव काय तुझं?
श्रोतम कदम.
श्रोतम कदम म्हणून हा आपला सबस्क्रायबर आहे, आता मला इकडे मिळालेला आहे. तर कसे वाटतात तुला व्हिडिओ?
चांगले चांगले बनवतो दादा तुम्ही व्हिडिओ, दररोज बघतो मी.
ओके ओके, तर असे बघत राहा, सबस्क्राईब करत राहा आणि एकदा बोला गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
चल मित्रांनो, आता आपण बघितला Parel Workshop. खूप साऱ्या मूर्तींचं ह्या आगमनाला आगमन झालं होतं आणि आताचं जे आगमन असणार आहे तेवीस तारखेला असणार आहे आणि चोवीस ऑगस्टला पण असणार आहे, ते पण आपण कव्हर करणार आहे. त्यानंतर जो Parel Workshop आहे तो पूर्ण खाली होऊन जाणार आहे. तर आता ना आपण जाऊया पुढे. मित्रांनो, आता आपण होतो Parel वर्कशॉपच्या इथे आणि आता आपण आलोय परेलचा राजाच्या इथे. आणि आपण आहे ना आता समोरून बघतोय ना, इथे आता मेन गेटचं आहे ना काम इथे चालू झालेलं आहे. ऑब्व्हियसली इथे आहे ना रामनगरी उभारली जाते आणि गेट पण तसाच असणार आहे हा. आणि आता ना इथे बघा, लास्ट टाइम एवढी लाइटिंग पण नव्हती केली होती आणि आता आहे ना इथे आपल्याला लाइटिंग झालेली दिसते मस्त अशी, रात्री तर खूप सुंदर अशी वाटेल. आणि आपले गणपती बाप्पा आपले श्री राम आहे ना मंडपात विराजमान झालेलं आहे, त्यांचं आगमन पण झालं होतं. आणि आता आपण जाऊया तिकडे पुढे बघूया मैदानामध्ये. आणि तयारी बघा किती जोरात चालली आहे, काम एकदम फास्ट चाललेलं आहे कारण का दिवस कमी आहेत. हे बघा, हे बघा, आता आपण आहे ना तिकडे मेन गेट बघून आहे ना आतमध्ये आलेलो आहे आणि इथे आहे ना हे बघा हा मैदान आहे इथे आणि इथेच बसतो परेलचा राजा, इथे बसतो. आणि खूप मोठं असं डेकोरेशनचं काम इथे चालू आहे. पावसामुळे थोडं चिखल झालेलं आहे, पण ते आता इकडे काहीतरी त्याची व्यवस्था करतीलच, कारण का इथे पण आहे ना जत्रा भरली जाते. अ, खूप सारे अ, दुकानं वगैरे इथे लागले जातात. आणि समोरच बघणार ना ते बघा तिथे आहे ना अ, अयोध्या नगरीत उभारण्याचं काम चालू होतंच. आणि पण लास्ट टाईम एवढं नाही झालं होतं, पण आता बघणार ना आपल्याला इथे खूप सारं काम इथे झालेलं दिसतंय बघा. आणि आपला प्रभू श्रीराम आहे ना गणपती बाप्पा, तो या मंडपामध्ये विराजमान झालेला आहे हे बघा. तर आता ना सध्या आता हीच परळच्या राजाची अपडेट होती इथे. आता पुढे बघूया आपण. चला तर मित्रांनो, आता आपण आलो आहे गणेश गल्लीच्या इथे आहे बघा. आणि हा बघा हा गणेश गल्लीचा मेन प्रवेशद्वार आहे आणि केवढा मोठा भव्य असा प्रवेशद्वार बनणार आहे ते आता आपल्याला इथे दिसणारच आहे. हे बघा सगळं टेम्पोमधनं सामान वगैरे आलेलं आहे, काम चालू आहे. आणि इथे ना मस्त एंट्रन्सला लाईट वगैरे लावून पण झालेली आहे. आणि आता इकडे एंट्रन्स बंद केला आहे बाईक वगैरे जायला, ते आपण पुढून जाऊन तिकडे बघूया. चला तर मित्रांनो, आपण आलोय आता मुंबईच्या राजाच्या इथे. आपण समोरून बघितलं तिकडनं मेन एंट्रन्स आणि आता आपल्या समोरच आहे ना हे बघा इथे पूर्ण काम चालू आहे आणि जी थीम जी बोलले आहेत ती इथे बनते आता आणि ऑलमोस्ट काम डन झालेलं आहे इथे. हे बघा आणि सगळे सजावटीचं सामान आहे बघा इथे आहे पूर्ण. हे बघा इथे बघणार नाही बघा केवढी मोठी इथे क्रेन लावलेली आहे उचलायला. आणि इथे हे बघा ना मंदिराचं काम बघा ना केवढा फास्ट इथे चाललेलं आहे मस्त एकदम. हे बघा सजावटीचं सामान इथे आणि लवकरच आहे ना लवकरच इथे सगळं रेडी होऊन आहे ना आता प्रथम दर्शन आपल्याला इकडे डेट हे लोक जाहीर करतील. I think पंचवीस चोवीस तारखेलाच ही डेट असायला पाहिजे आहे. बघा मस्त मुंबईच्या राजाचं इथे दरबार सजलेला आहे हा बघा आणि समोरच बसतो मुंबईचा राजा आणि तिथेच बनते ही मूर्ती. तर मित्रांनो आता आपण बघितला मुंबईच्या राजाची इथली ही अपडेट बघितली आहे. मी तुम्हाला सगळी अपडेट देतोय. तुम्हाला काय करायचं, फक्त एक सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि कमेंट करायचे गणपती बाप्पा मोरया. आणि आता आपण जाऊया लालबागच्या राजाच्या इथे. चला आता आपण लालबागच्या राजाच्या इथे आलेलो आहे आणि आपल्या समोरच आहे लालबागच्या राजाचा मेन गेट. इथे प्रवेशद्वार खूप मस्त असा बनवण्यात आलेला आहे. थोडंसं काम फक्त बाकी आहे. मला वाटतं हे कोणत्या तरी मंदिराचा देखावा इथे बनवत असतील. आणि बघणार किती लांबपर्यंत हा गेट आहे तिकडे मस्त एकदम. पॉसिबल असेल तर मी तुम्हाला ना वरून पण दाखवेल, वर, म्हणजे ब्रिजवरून. हे बघा किती मस्त इथे. थोडा गाड्यांचा आवाज आणि हॉर्न खूप आहे, ऍडजस्ट करून घ्या. आता ना आपण आतमध्ये जाऊन बघूया, लालबागचा राजा जिथे बसतो ना तिथे आपण जाऊन बघूया.
हे बघा, आपण इकडे गेट बघितला आणि हा आतमध्ये जायला एंट्रन्स आहे. आणि आता समोर पण बघणार ना तिथे तिथे पण स्टेज बांधायला सुरुवात झाली. आणि आता आपण चाललोय आतमध्ये आणि इथे तुम्ही बघणार ना इथे भाविकांची इथे किती गर्दी झालेली आहे सर्व गणपतीची शॉपिंग करायला, खरेदी करायला, कारण का तुम्हाला सगळंच इथे एकाच ठिकाणी मिळणार आहे. गणपतीचं सामान, हार बोला, शॉल बोला, या धूप अगरबत्ती वगैरे, इथे प्लेट्स वगैरे आहेत, सगळं इथे तुम्हाला एकाच ठिकाणी मिळणार आहे. बघा फुलांचा हार बघा किती मस्त इथे हे बघा. आणि तुम्हाला जसे पाहिजे तसे ना हार इथे आहे आणि इथे तुम्हाला धूप अगरबत्ती पण मिळून झाला. आणि इथे तर खूप सारे इथे हार तुम्हाला छोटे मोठे जसे पाहिजे तसे इकडे मिळणार आहे. आणि आता आपण पुढे बघूया. हे बघा आता आपण इकडनं बघतोय ना, बघा मस्त राजाचा दरबार सजतो आहे आणि खूप फटाफट काम इथे चालू आहे आणि मस्त वरती सजावट आहे. रात्री बघणार तर खूप मस्तच वाटणार आहे. हे बघा मस्त इथे तुम्हाला थोडा झूम करून मी दाखवतो. हे बघा अशी इथे सजावट करण्यात आलेली आहे, लाइटिंग आहे ही मस्त एकदम. आता आपण पुढे बघा दोन्ही साईडला बॅरिकेड्स वगैरे लावलेले आहे. आणि मी लास्ट टाइम पण बोललो होतो तुम्हाला इथे तुमच्या घरी जर गौरी वगैरे बसत असेल तर इथे गौरी आणि गण गौरीचं सगळं इथे तुम्हाला अलंकार वगैरे तुम्हाला इथे लालबागमध्ये मिळणारच आहे. लवकर करा कारण का हे मग अकरा दिवस बंद असतं. हे बघा आणि ते गौरीचं सामान वगैरे घेण्यासाठी पण बघा किती इथे इथे भाविक आलेले आहे, माणसं आपल्याला दिसतात आहे. बघा दिगंबरा आर्ट्स म्हणून आहे आणि इकडे सगळं गौरीचं सामान आणि अलंकार इथे मिळत. तर आता आपल्या समोरच आहे लालबागच्या राजाचा मंडप आणि लवकरच आपल्याला त्याचं मुखदर्शन, प्रथम दर्शन होणारच. I think चोवीस या पंचवीस तारखेला त्याचं असणार आहे प्रथम दर्शन, ते पण आपण कव्हर करणार आहे. चला आता आपण आलो आहे इथे लालबागचा राजा इथे बसतो तिथे आणि हे बघा एवढं मंडपचं काम झालेलं आहे. आता आपण लालबागच्या राजाचेच इथे आहे हे बघा आणि लालबागचा राजा ना आतमध्ये बनतोच आहे, लवकरच त्याचा आता आपल्याला प्रथम दर्शन होणार आहे. चला आता आपण आलो इथे जिथे लालबागच्या राजाची लाईन लागते ना गोल गोल, आणि किती काम झालंय बघा इथे, ऑलमोस्ट काम डन झालेलं आहे, फक्त पाच ते सहा दिवस बाकी आहे. आणि हे बघा इकडनं गोल गोल फिरतो ना आपण आणि सगळे वरती बॅनर वगैरे आणि एकदम पॅक करून टाकलेलं आहे, ॲडजस्ट फॅन फॅन वगैरे सगळं लावलेलं आहे. हे बघा मस्त एकदम. तर मित्रांनो आता आपण बघितली ही पूर्ण लालबागच्या राजाची अपडेट आपण बघितलेली आहे आणि आता आपण जाणार आहे पुढे. मित्रांनो आता आपण पोहोचलो आहे चिंचपोकळीचा चिंतामणीच्या इथे आणि तुम्ही बघू शकता इथे किती सुंदर असा चिंचपोकळीचा चिंतामणीचा हे मस्त असा भव्य गेट बघा किती सुंदर असा दिसतंय बघा, मस्त एकदम. वरती मावळे उभे आहेत आणि असं वाटतं हा रायगड किल्लाच आहे. दोन्ही साईडला तो तोफ वगैरे इथे लावलेले आहेत. हे बघा दोन्ही साईडला दिसत झेंडे आहेत आणि आता आपण आतमध्ये जाऊन बघणार आहे. आत चला आता आपण आतमध्ये आलेलो आहे आणि मस्त अशी लाईट लावली आहे. रात्री तर एकदम मस्तच वाटेल. आणि जो आपण बघाल पहिला बघितला होता तो मेन गेट होता आणि हा बघा हा दुसरा गेट आहे. त्याच गेटमधून चिंचपोकळीचा चिंतामणी आतमध्ये गेला होता. आणि साईडला इकडे बघा दर्शनाची ला लाईन लाईन लागते ना, त्याचं इथे काम चालू आहे. तुम्ही ह्याच्याने मुखदर्शन वगैरे पण घेऊ शकतात. आणि हे बघा आता समोरच आपला बसतो चिंचपोकळीचा चिंतामणी, तो आतमध्ये विराजमान झालेला आहे, त्याचं दर्शन पण झालेलं आहे. त्याला आता तिकडे आतमध्ये झाकून ठेवलेलं आहे आणि डेकोरेशनचं काम असं चालू आहे इथे. हे बघा तर आतापर्यंतची ही अपडेट होती चिंचपोकळीचा चिंतामणीची. हे बघा चिंचपोकळीचा चिंतामणी आतमध्ये आहे, त्याला झाकून ठेवलेलं आहे. जेव्हा आता गणेशोत्सव चालू होईल तेव्हाच ओपन करण्यात येणार आहे. मित्रांनो आता आपण आलो आहे उदय खाटू आर्ट्सच्या इथे. आपण आता चिंचपोकळीचा चिंतामणी बघितला आणि इकडे ना आपल्याला बाहेरच मूर्त्या आपल्याला इकडे बनायला दि-, बनताना दिसतातच आहे. हे बघा आणि आता जो महाआगमनाला असणार आहे ते आज सर्व मूर्त्या इकडनं आता बाहेर निघणार आहेत. हे बघा मी वरून वरून दाखवतोय कारण का ते खाली त्या अवस्थेमध्ये नाही दाखवण्यासारख्या. आणि आता आपण आहे ना तिकडनं बघणार आहे पुढून. हे त्यां-, इथे पण त्यांचं वर्कशॉप आहे आणि तिथे समोर पण आहे. मी तुम्हाला दोन तीन व्हिडिओमध्ये पहिल्यांदा पण मी दाखवलेलं आहेच. आणि इथे पण बघा इथे पण त्यांनी मोठ्या मोठ्या मूर्त्या इथे बनवून ठेवलेल्या, फक्त पेंटिंग व्हायची बाकी आहे बघा. आणि आता आपण आहे ना बघणार आतमध्ये आणि इथे बघणार नाही बघा, अ, कोणतारी गणपती आहे इथे, त्याचं काम चालू आहे. हे बघा इथे ही मूर्ती पूर्ण झालेली आहे, मी तुम्हाला ही दाखवू शकतोय. ही बघा आता कोणत्या मंडळाची मला माहिती नाही, पण ही इथे बनवून रेडी आहे. बघा मस्त एकदम गणपती बाप्पाची. हे बघा इथे पण दोन मूर्त्या बनवून रेडी आहेत आणि वरून वरून दाखवतो, खाली धोतर नाही आहे त्यामुळे, पण ब-, वरून आहे ना मूर्ती एकदम बनून रेडी झालेली आहे बघा. तर मित्रांनो आता आपण बघितला उदय खातू आर्ट्स आणि खूप साऱ्या मूर्त्या इथे ऑलमोस्ट डन झालेल्या आहेत, कारण का इथे पण तेवीस आणि चोवीस तारखेला हे, अ, फायनल आगमन असणार आहे आणि त्यानंतर गणेशोत्सव चालू होणार आहे. तर आता आपण पुढे जाणार आहे. चला तर मित्रांनो आता आपण आलो आहे गणसंकुल इथे आणि इथे आहे ना, अ, एक गणपती आगमन आहे, अ, राजा किसन नगरचा, त्यांची माणसं येऊन इथे उभी आहे, पण मूर्ती अजून रेडी नाही बोलणार आहे म्हणून उशीर लागेल. तिथपर्यंत आहे ना आपण आतमध्ये बघून घेऊया. आणि इथे आहे ना हे तुम्हाला माहिती आहे, मी खूप वेळा आपल्या व्हिडिओमध्ये दाखवलं आहे सार्थक आर्ट्स, अमर आर्ट्स. आणि हे बघा आत्ताच इथे आहे ना ही गणपतीची गाडी आलेली आहे, त्याच्यामध्ये गणपतीच्या मूर्त्या पण आलेल्या आहेत. हे बघा. चला आता आपण आहे ना, अ, आतमध्ये आलोय आणि इथे आपल्याला माहिती पडलंय की दोन आगमन आहेत. हा बघा हा एक आगमन आहे, ह्याचं मस्त मूर्ती आहे बघा इथे. आणि त्याच्या मागे आहे ना, हे बघा, ही त्यांची किसन नगरचा राजाची ट्रॉली आहे आणि ह्यांचं पण आजच आगमन आहे. आणि ह्यांची जी मूर्ती आहे ना, ही बघा, ही वाली आहे. थोडंफार काम बाकी आहे, म्हणजे अजून एक तास जाणार बोलणार आहे, पण मूर्ती तर रेडी आहे, दिसतेच आहे. आ- हे बघा, आणि इथे पण आहे ना, हे बघा, इथे पण एक गणपती बाप्पा रेडी आहे गणसंकुलमध्ये. आणि आज आपल्याला खूप सारी अशी अपडेट इथे गणसंकुलमध्ये मिळते. आणि इथे मूर्तीचं काम बाकी आहे बघा. आणि इथे असे मोदक वगैरे बनवून ठेवले हे मोदक आहेत आणि हे लाडू आहेत. हे सगळे डेकोरेशनचं काम असणार आहे. आणि ही पण मस्त मूर्ती असणार आहे बघा. त्याला गणसंकुलमध्ये आता आपण इथे बघितले दोन आगमन आहेत. आणि हे बघा, इथे आता आपण बघूया अग्नी मोहिते कला केंद्र आहे इथे आणि इथे पण मूर्ती रेडी आहे. त्याचं पण आपण आगमन कधी आहे ते आपण विचारूया त्यांना. हे बघा, गणसंकुलमधनं आहे ना, अ, इथे एक मूर्ती उद्या निघणार आहे ही, म्हणजे अ, आज गुरुवार आहे तर शुक्रवारी उद्या निघणार आहे ही. पण सकाळी निघेल का संध्याकाळी निघेल सांगू शकत नाही. खूप मोठी अशी ही मूर्ती आहे ही बघा. तर मित्रांनो, आता आपण बघितली गणसंकुलची ही अपडेट बघितली आणि दोन आगमन पण आहे आज आहे. जर पॉसिबल आहे ना तर ते आपण दोन्ही आगमन कव्हर करू, ते पण आपण पुढे जाऊन येऊया जरा. चला आता मित्रांनो, आपण आलो आहे राजन झाड सरांच्या वर्कशॉपच्या इथे. आणि मंडप तर बघा इथे किती आणि खूप साऱ्या मूर्त्या इकडनं पण महाआगमनाला निघाल्या होत्या आणि आता आपल्यासमोर त्यांना मूर्त्या बनताना आपल्याला दिसतात आहे. पण आता आपण आतमध्ये जाऊया, जे झालेल्या मूर्त्या आहेत ते बघूया. चला आता आपण इथे बघतोय ना, आता खूप अ, खूप साऱ्या मूर्त्यांचं आगमन इथे झालेलं आहे, पूर्ण वर्कशॉप खाली झालेलं आहे. आणि जे आता बाकीचे असतील ते आता आगमन होतील इकडे. आणि इथे समोर बघणार ना मागे तर तिथे एक मूर्ती बनून रेडी आणि त्या बाजूला एक लहान मूर्ती अशी आहे. आणि इथे पण बघणार नाही बघा, इथे पण एक मूर्ती बनून आहे आणि समोर पण आहे. आता फक्त पेंटिंग व्हायच्या बाकी आहे ते बघा इथे. आणि ही एक उभी मूर्ती आहे इथे, ही बघा, ही एक उभी मूर्ती आहे. बाकी सगळे बसलेल्या मूर्ती आहेत. आता ह्या येत्या रविवारी पण यांचं महाआगमन होऊन जाईल. चला आता आपण तिकडे होतो, अ, तो वर्कशॉप बघितला. आणि हे बघा, इकडनं पण खूप सारे मोठे गणपती निघालेत. आता पडदा लावला, आता बघूया आतमध्ये काय आहे ते. चला आता आपण आतमध्ये आलोय आणि आता आपल्याला अ, इथे पण खाली दिसतंय, फक्त आता एवढ्याच मूर्त्या बाकी राहिलेल्या आहेत, ते पण आता आगमन होणार आहे. खूप सुंदर सुंदर मूर्त्या आहेत, आपण पुढून बघूया जरा.
ये बाबा.
तर मित्रांनो, आता आपण आहे ना राजन झाड सरांचे आहेत ना दोन्ही वर्कशॉप आपण बघितले आहेत आणि ह्यांच्या इथनं पण आता आगमन होणार आहे शनिवारी आणि रविवारी. तर आता आपण आहे ना पुढे जाऊया गजमुख आर्टच्या इथे.
मित्रांनो, आता आपण आलो ना गजमुख आर्ट, जिथे सतीश दादा वळीवडेकर यांचा हा वर्कशॉप आहे. आणि इकडे बघा, मध्य भायखळाचा महाराजाचा इथे आगमन सोहळा आहे, चोवीस तारखेला आहे, येत्या चोवीस तारखेला आहे. आणि आपण जेव्हा इथे येतो ना तर आपल्याला एक ना एक गणपती इथे आपल्याला आगमन होताना दिसतोच आहे. आणि आता आपण बघणार आहे तो कोणता येतोय. आणि इकडे पहिला आतमध्ये बघूया. हे बघा, आता इथे एक मस्त अशी मूर्ती बनते. आता कोणती आहे ती माहिती नाही इथे, पण आता ती लवकरच रेडी होईल. आणि इथे पण बघा, इथे पण चार बंगल्याचा राजा हा आहे. इथे बघा, चार बंगल्याचा राजा इथे बनतोय. त्याचा पण येत्या चोवीस तारखेला इकडनं आगमन होणार आहे. अंधेरीला हा बसतो. सॉरी, तिथे चोवीसला नाही, तेवीस तारखेला चार बंगल्याचा राजाचं आगमन होणार आहे, जो अंधेरी वेस्टला बसतो. चला, आता आपण चार बंगल्याचा राजा इथे बनताना बघितला. आणि इथे पण एक मोठी उंच मूर्ती अशी बनते ही बघा. आणि पुढे पण मस्त मूर्ती अशा बनतात आहे. पण आता आपण इथे बघूया हे कोणता गणपती आहे. त्यांनी पॅक केलेला आहे, पण इथे आपण त्यांचं नाव वगैरे बघूया काय आहे. आणि इकडनं पण खूप मोठी मूर्ती निघते, म्हणजे कासवावर ही उभी आहे मूर्ती ही बघा. आणि केवढी भव्य अशी मूर्ती आहे बघा. आणि इथे एक लहान मूर्ती आहे. आणि इथे आपण गणपती बघतोय ना, हा राहुल गार्डन, राहुल गार्डनचा राजा आहे हा बघा. राहुल गार्डनचा राजा चिपळूणचा गणपती आहे हा. पॅक झालेला आहे, तरी पण मी तुम्हाला दाखवतोय बघा. हा बघा, पॅक झालेला आहे गणपती. अं, आपण असंच बघूया इकडे. हे बघा, मस्त पूर्ण झाकून टाकलेला आहे, प्रभाळ वगैरे तिथे ठेवलेला आहे. आणि आता हा चाललाय चिपळूणला. मित्रांनो, आता आपण बघितलं तिकडे गजमुख आर्ट्स, तिकडे एक मूर्ती पण आगमन आहे. आणि आता आपण बघूया इकडे हा पण गजमुख आर्ट्स आहे. आणि आता हा पण आहे ना बहुतेक खालीच झालेला आहे. खूप सारे गणपतीचं आगमन झालेलं आहे. आणि आता आपल्यासमोर जाणार आहे बघा, एक मोठी गणपती इकडे आहे. आता कोणत्या मंडळाची माहिती नाही, पण खूप मोठी मूर्ती आहे. आणि इकडे एक हे बघा मस्त मूर्ती बनतात, दोन मूर्ती बनतात आहे. इथे एक बनते आणि इथे बनते. मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, ही पण एक युनिक मूर्ती होणार आहे ही वाली. हे बघा, आणि ही एक खूप मोठी मूर्ती आहे. आता कोणती आहे ते ट्रॉलीचं नाव नाही माहिती आणि मी सांगू पण नाही शकणार. पण आपण इथे बघणार ना, बघा मस्त इथे ना एक, इथे पण एक मस्त युनिक मूर्ती बनणार आहे. हे बघा, इथे मला वाटतं हा सिंह आहे आणि सिंहावर ही मूर्ती असणार. खूप मोठा सिंह आहे. आणि इथे आता खाली झालेला आहे. फक्त आता इथे लिहिलेलं आहे ओंकारेश्वर महादेव. चोवीस तारखेला बाप्पा चिखलवाडीचा इकडनं आगमन आहे आणि खूप सारे आगमन इकडनं पण असणार आहे बघा. चला तर मित्रांनो, आता ना मी तुम्हाला फुल अपडेट दिलेली आहे सगळ्या मंडळाची, लालबागच्या राजाची, गणसंकुल वर्कशॉप वगैरे, Parel Workshop. तर आता ना आपण इथे व्हिडिओ एंड करतोय. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. आपण हा माझा सेकंड लास्ट व्हिडिओ असणार आहे अपडेटचा, आणि ह्याच्यानंतरचा पण एक मी फायनल अपडेट व्हिडिओ मी करणार आहे. तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, हाईप पॉईंट द्या आणि भेटूया आपण अशा एकाच नवीन व्हिडिओमध्ये. तिथपर्यंत गणपती बाप्पा मोरया, गुड बाय.